एक तत्व नाम दृढ धरी माना, दृढ धरी माना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे, ते नाम सोपे रे, राम कृष्ण गोविंद, राम कृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परत तत्व नाही रे अन्यथा, नाही रे अन्यथा, वायाणिक पंथा जाशील जनी. ज्ञानदेव मौन जपे माळ अंतरी, जपे माळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामार्ध घडी राहू नको, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिवीण, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार. निज वृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. लटिका हा व्यवहार सर्व हा संसार, लटिका हा व्यवहार सर्व हा संसार. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, नाम संकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची नलगे सायास, जावे वनांतरा सुखे येतो घरा. नारायण नलगे सायास, जावे वनांतरा नलगे सायास. ठाईच बैसोनी, ठाईच बैसोनी, करा एक चित्त, ठाईच बैसोनी, करा एक चित्त, आवडी अनंत, आळवावा नलगे सायास. जावे वनांतरा नलगे सायास. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मंत्र हा जपावा सर्व काळ नलगे सायास. जावे वनांतरा नलगे सायास. या विण असता या विण असता या विण असता आणिक साधन वाहतसे आण विठोबाची नलगे सायास. जावे वनांतरा नलगे सायास. का म्हणे सोपे तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. शहाणा तो धनी घेतसे नलगे सायास. जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण नलगे सायास. जावे वनांतरा नलगे सायास. नलगे सायास नलगे सायास. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस. अभंग हरिपाठ असती अठ्ठावीस. रचिले विश्वाते ज्ञान देवे नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी. होय अधिकारी सर्वथा तो नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी. नित्य पाठ करी इंद्रायणी तीरी. असावे एकाग्री स्वस्थ चित्त मन उल्हासे करून स्मरण जीवी नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी. संत सज्जनानी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी. श्री गुरु निवृत्ती वचन प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञान देव नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी नित्य पाठ करी. इंद्रायणी तीरी इंद्रायणी तीरी इंद्रायणी तीरी.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्ती चारी साधी नेल्या, तेणे मुक्ती चारी साधी नेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगु करी, असोनी संसारी जीवे वेगु करी. वेदशास्त्र उपरी बाया सादा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणी पांडव घरी, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, कोण करी, कोण करी.
आता आपण भैरवीमधला एक गजर ऐकणार आहोत, माऊली गुरु माऊली. माऊली गुरु माऊली, हो माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली. धाव घेई अलंकापुरी, धाव घेई अलंकापुरी, सोनियाचा पिंपळ महाद्वारी, सोनियाचा पिंपळ महाद्वारी, माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली. नदी इंद्रायणीच्या तीरी, नदी इंद्रायणीच्या तीरी, पोथी वाचावी ज्ञानेश्वरी, पोथी वाचावी ज्ञानेश्वरी, भक्तजन कृपा सावली, भक्तजन कृपा सावली, ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर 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 माऊली.
माऊलींच्या प्रत्येक अभंगामध्ये गहन अर्थ लपलेला आहे. प्रत्येक अभंगाच्या शेवटी हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा या द्विरुक्तीचा आर्जव असतो. कलियुगाच्या महिम्यानुसार ईश्वर नामस्मरणानेही साधकाला मोक्षप्राप्ती होते. या नामस्मरणाचं अस्त्र आपल्या हातात आहे आणि ते साधून प्रत्येकजण हरिनामामध्ये रत होऊया, ईश्वर भक्तीची कास धरूया. प्रत्येक अभंग हृदयाला जाऊन भिडतात. कारुण्याचा महापूर अंतःकरणामध्ये दाटून येतो. शब्द निशब्द होतात. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य ही स्थिती होते. पण केव्हा? तर जेव्हा हरी माझा आणि मी हरीचा ही एकरूपता साधेल तेव्हाच. हरिनामाची ही ज्योत अंतर्मनामध्ये तुमच्या आमच्या तेवत राहो. अर्थाने आणि प्रत्येक रागाच्या शुद्ध चालीने आपलं अंतःकरण हेलावून जातं. सुप्रसिद्ध गायक आणि संगीत संयोजक श्री मनोहरपंत सबनीस म्हणजेच दादा सबनीस यांनी निर निरनिराळ्या रागातील चाली देऊन अभंग कोंदणात बसवलेले आहेत. त्यांच्या कन्या सौ सीमाताई देशपांडे यांच्याकडून हा ठेवा आमच्या बाई सौभाग्यवती अलकाताई कुलकर्णी पुणे यांनी आमच्यापर्यंत पोहोचवला. हा वसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे नक्की प्रयत्न राहतील. आता आपण ओव्या म्हणून कार्यक्रमाची सांगता करूया.
भरोनी सद्भावांची अंजुळी, मिया ओविलिया फुले मोकळी, अर्पिली आंघ्री युगुली विश्वरूपाच्या. इये शरीरीचिये माती, मेळवीन तिये क्षिती, जेथे श्री चरण उभे ठाकती आराध्याचे. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.